सोडलं. आणि अंगठी म्हणलं तर मग पडल्यावर टाइम लागते ना, तू उचलायचं ना, हसायला लागला, भोकात धसेल. अशा याने बोलते, म्हणून मी लढत राहिली. मग याने ह्या मुलगा लहानचा होता, ॲक्सिडेंट झाला, मी पाहायला गेली, मला मालूम राहते का?
लढू नको.
नाही लढत बाई, नाही लढत.
हो, हसतच नाही. हा हा हा.
ए किरण,
हा, या गोळ्या देते आम्हाला. हो का? नाही, आम्ही आपल्या, हो, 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 हा, हा. हे देऊन द्या. हो, हे देऊन द्या.
विटामिनची.
हो, पाण्यात पी, पाण्यात नाही पेत का? ह्या रवींद्र.
एक झाकण द्यायचं, एक झाकण संध्याकाळी, एक झाकण.
हो हो, तुम्ही काही घडघड येत नाही.
देऊन द्या.
चंद्रकलाबाई, थोडं बसा इकडे.
हो.
या.
हो.
या ना, उठ ना.
वाजा हो, गोड्या कांडीच्या मला सांगत नाही. हा, मला हे करलं ना.
वगैरह है ना, वो थोड़ा अच्छा काम नहीं कर रही थी, उसको देख लेना, वो तो आपको लेना पड़ेगा। हाँ, तो ये हाँ, ठीक है।
हाँ, पेमेंट हुआ है ना, वो चेक करना है। कॉमन फोल्डर में सेव कर दो, मैं उसको उधर से ले लेता है। हाँ, 2 महीने का, पिछले 2 महीने का। हाँ। ठीक है प्रवीण सर, मैं एक बार और देखता हूँ उसमें ना, कैसे उधर अवॉइड कर सकते हैं, है ना? ठीक, हाँ।
जेवूया चमचभर.
चमचभर देतच नाही. आधी गेला तिला जेवू द्यायला इले आणि तू कोण तू पोरण बरं आणि पोरण मारत आहे का?
त्यांच्या माध्यमातून 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर जॉय ऑफ गिव्हिंग हा वीक साजरा करत असतो आणि या माध्यमातून दानोत्सव हा कार्यक्रम जो आहे ते आपण काही ना काही रूपाने दान देणे, जसं वस्तू ज्ञान आहे, ज्ञानदान आहे, धनदान आहे आणि हे जे आपलं आहे कर्म, हे ते दान आहे. तर या माध्यमातून जो आपण हा वीक साजरा करतो, तर याच माध्यमातून अहिल्याबाई होळकर या आश्रमात, sonutai yewaleंच्या आश्रमामध्ये आम्ही आज हेल्थ चेकअपचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्या पेशंटचे, म्हणजे सगळ्यांची तपासणी करून त्यांना औषधी वाटप, तसेच फर्स्ट एड किट आहे किंवा आपल्या खाण्याच्या वस्तू आहेत, थोडं नाही थोडं असं आमच्या परीने जेवढं आम्ही करत आहोत ते दान करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा कार्यक्रमाचे इथे आयोजन केलेलं आहे. तर असंच आम्ही संपर्कात राहू. काही समस्या असेल, काही असेल तर आम्ही नेहमी तत्पर आहोत. आणि sonuताईंनी हे सहकार्य केलं आम्हाला या कार्यक्रम घेण्याकरिता, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तसेच आमच्याकडे डॉक्टर टीम आलेली आहेत, त्यांचे पण धन्यवाद आणि सगळे सहभागी लोकांचे धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद करतो, कारण की खरंच तुम्ही
तुमचं नाव, तुमचं कंपनीचं नाव.
पाणी नाही बुवा, पाणी असं खाऊन घ्यायचं.
मी अजिंक्य ठाकूर, GMR वरोरामधून इथं आलेलो आहे आणि आमच्या कंपनीत दानोत्सव हे एक वीक साजरा करत आहे. त्या उत्सवाच्या अंतर्गत आम्ही इथं पोहोचलेलो आहे आणि या उपक्रमामध्ये तुमचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हे जे समाजासाठी करत आहे ते खूप तुमचा इन्व्हॉल्वमेंट समाजामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि समाजाकडून मी तुमचा धन्यवाद करतो आणि असंच.